नमस्ते, सुप्रभात. मी आहे स्मिता आणि मी gavakadchi mulagi. तर सकाळी सकाळी उठले आणि आता पाणी तापायला ठेवते. इथं चूल पेटवली आहे मी. खूप थंडी आहे, उठायलाही वाटत नाही. <laughs> अजून पण चादर घेऊन फिरावं असं वाटतंय. तर मस्त चूल पेटवली मी आता आणि पाणी गरम करायला ठेवते, कारण की आता अंघोळीला गरम पाणी लागते रोज. आमचा छोटू बघा मस्त बसलाय, त्यालाही थंडी लागते ना छोटू. ओ आमचा लिओ तर कुठे गेला काय माहिती. मी आमच्या लिओला म्हणायची, तू चांगला कुत्रा नाही आहेस, तुला मी फेकून देईन, तुला मी नेऊन सोडून देईन असं सांगायची. आणि एक दिवस असा आला की आम्हाला न सांगता कुत्रा निघून गेला की कोणी मारून टाकला, काहीच समजत नाही. खूप आठवण येते लिओची. काय करणार आता, कुठं शोधणार. तर हे एक उडवं आहे भाताचं, हे झोडायचं बाकीच आहे. हे बघा भात आहे याच्यात. तर काही दिवसांनी हे पण झोडून टाकू. थोडंसं मोठं आहे, म्हणजे 2 दिवस तर लागतील भात झोडायला. काय चढतीला जात आहे नांगात एक एकदा, पण आखा जात नाही. 11 वाजता 12 वाजता घरा रिटर्न जात नाही नांगात. मस्त आवरलंय आणि दुकानामध्ये मी आलेली आहे. तर आज ना एका कस्टमरची ऑर्डर आहे आणि फर्स्ट टाईम त्या कस्टमरनी माझ्याकडून केक ऑर्डर केलेला आहे आणि त्यांनी फोटो पाठवलेला आहे, सेम तसाच त्यांना केक हवा आहे. तर मी आधी जी फुलं आहेत त्या फुलांची शेड चेक करते, ती फुलं सगळी माझ्याकडे अवेलेबल आहेत का ते बघते आणि त्याच्यानंतर मी तलासरीला जाऊन थोडीशी फुलं घेऊन येते. तर आणि हां, केक झाल्याच्या नंतर मी तुम्हाला नक्की दाखवेन आवर्जून, ठीक आहे. तर ही बघा, ही सगळी फुलं आहेत आणि ही सगळी जी आहे ती नकली फुलं आहेत, पण दिसायला किती सुंदर दिसत आहेत, असं वाटतंय का असलीच फुलं आहेत. तर तो केक मी बघते आधी, केकचा फोटो आणि त्या केकच्या फोटोवर कोणती फुलं लावलेली आहेत, कोणता शेड लावलेला आहे, तर ते मी बघते आणि त्याच्यानंतर तलासरीला जाऊन फुलं घेऊन येते. तर फुलांचे शेड अवेलेबल आहेत. हा जो आहे हा बेबी पिंक हा आहे केकवरती आणि एक आहे हा वाला व्हाईट, ऑफ व्हाईट, एकदम व्हाईट नाही तर ऑफ व्हाईट. तर हे कलर आहेत. तर चला हे सगळं बंद करून ठेवते मी आणि येते. तर एक दुःखद अशी घटना झालेली आहे आमच्या गावामध्ये.
ती बाईच रोज विकायला जायची, भाजीपाला वगैरे विकायला जायचे. सकाळी लवकर उठून भाजीपाला घ्यायला जायचे आणि दिवसभर विकायचे रात्री 8 वाजेपर्यंत. आणि त्याच्यामुळे तिने स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष दिलं नाही. आणि आज झालं काय म्हणजे काल संध्याकाळी 8 वाजेपर्यंत त्यांनी भाजीपाला विकला. तर ती एक दुसरी बाई आहे गावातली, तर त्या दोघी सोबतच असतात. तर तिने दोघींनी सोबत 8 वाजेपर्यंत भाजीपाला विकला आणि आज सकाळी बाई ती उठलीच नाही, तर जशी झोपलेली तशीच मरून गेली. तर बाकीचे सांगत होतं की ती आधीपासूनच थोडी थोडी आजारी होती, तर तिने थोडंफार लक्ष दिलं नसेल स्वतःच्या तब्येतीकडं, कारण की दिवसभर विकायला बसायचं तर जेवणाचं ठिकाण नसायचं, वॉशरूम, पाणी, तर ह्या गोष्टीमुळे. तर फ्रेंड्स, तुम्ही तसं करू नका, आपल्या तब्येतीकडे लक्ष दे, कारण की कसं पैसे तर येतच राहतात, पण एकदाचं आरोग्य खराब झालं की मग पैसे पण इतके जातात की काय सांगू. तर थोडंफार आपल्या आरोग्याकडे पण लक्ष देत चाला.
तलासरीला जाऊन आले पण मला काही फुलं भेटली नाही, कारण की जी जिप्सो ही जी फुलं आहेत ती एक बंडल असतो, तर तो बंडल 1200-1500 रुपये भाव चालू आहे. तर कोणताच फुलवाला ते फुलं घेऊनच येत नाही. आता काय माहिती कस्टमरला कसा केक बनवून देऊ, समजत नाही मला. तर बघू काही ना काही ॲडजस्टमेंट करावे लागेल, कारण की फुलं भेटलीच नाही तर ते आणणार कशी, आणि एवढी महाग आहे ती फुलं. जर मी 100 रुपयाची घेतली ना तरी पण एवढी एवढीशीच म्हणजे 4-5च काड्या भेटतात त्या फुलाच्या. मग काय नाही भेटली तर आता नाही भेटली. आता आली, झाडू मारला आणि आता ह्या टीनला मी बटर लावून घेते आणि ह्याच्यामध्ये मला बॅटर मिक्स करून बेक करायला ठेवायचं आहे. तर आज मला पिस्ता फ्लेवरच्या केकची ऑर्डर आहे आणि एक आहे ती चॉकलेट केकची ऑर्डर आहे, आणि बाकीचे तर मला दुकानासाठी केक रेडी करावे लागतील. तर बघू पहिल्यांदा हे जे ऑर्डरचे केक आहे तर ते बनवते आधी, मग बाकीच्या गोष्टी, कारण की जो एक ऑर्डरचा केक आहे तो खूप लांब जाणार आहे, म्हणजे 20 एक किलोमीटर दूर जाणार आहे केक, मोठा आहे तो, आणि छोटासा केक तिकडे तलासरीतच आहे, तर त्याच्यामुळे काय एवढी अडचण येणार नाही. हे बघा, हे 50 ग्राम पिस्ता आहेत आणि हे 250 ग्राम बदाम आहेत. तर पिस्ता विचारला तर किती 1700 आणि एकाचे 1800 रुपये किलो एवढा भाव आहे. आणि मी एक पिस्ता खाऊन बघितला तर काही टेस्ट नाही, थोडीशी बदामाला तरी टेस्ट आहे, आणि भाव तर एवढा खातो की बदामाचे 3 पट जास्त, काय सांगावं.
तर पिस्ता फ्लेवरचा मला केक बनवायचा आहे म्हणून मी थोडासा पिस्ता घेऊन आलेली आहे आणि तो मी केकमध्ये पण वापरणार आहे. हा पिस्ता फ्लेवरचा केक बनवायला घेतलेला आहे. तर चॉकलेट टाकून झालेले आहे आणि पिस्ता पण कट करून टाकलेला आहे मी. हा बघा एक चॉकलेट केक बनवला आहे आणि ह्याच्यात इथं क्रीम बनवून ठेवलेले आहे मी. आणि जो मोठा केक आहे त्याला तर इथं मी चिल्ड होण्यासाठी ठेवलेला आहे. संध्याकाळचे 5 वाजलेत आणि 3 फक्त केक बनवून ठेवलेत आणि कपकेक पेस्ट्री वगैरे आहेत. सगळी कामं करून झाले, खूप थकवलं आहे मला. तर मोठा केक अजून डिलिव्हर करायचा बाकी आहे, तर तो झाल्यावरच मी तुम्हाला दाखवेन. मला आता केक बनवून घेतले आणि परत सगळं झाडून घेतलं आणि पुसूनसुद्धा घेतलं आणि आता थोडा वेळ आराम करते. हा आहे 2.5 किलोचा केक आणि हा केक रेडी केलेला आहे, तोच तुम्हाला केक मला दाखवायचा होता. आज थोडंसं मी सूप मागवलं आहे कारण की भरपूर असं थकवलं आहे त्याच्यामुळे आणि सगळी कामं झालेली आहेत. आत्ता मी फ्री झाली आणि आत्ता वाजले जवळ किती 6:30 वाजलेत. हे बघा. आजच्या पुरता फक्त एवढाच व्हिडिओ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्यायची आहे, भरपूर अशी थंडी पडलेली आहे त्याच्यामुळे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार. Thank you.